वेळ निघून गेल्यावरी, वेळ निघून गेल्यावरी येईल तुम्हाला कळून. वेळ निघून गेल्यावरी येईल तुम्हाला कळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. क्षणास वाटतंय प्रेम लई भारी, माझ्या वाल्याची गोष्टच न्यारी. क्षणास वाटतंय प्रेम लई भारी, माझ्या वाल्याची गोष्टच न्यारी. आई बापाच्या प्रेमावानी कुठं मिळेल ग सांग तू पोरी. लहानाची झाली मोठी बघ त्या घरास वळून. लहानाची झाली मोठी बघ त्या घरास वळून. आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून. तुम्ही जाऊ नका पळून, पोरींनो जाऊ नका पळून.